ब्रेक नंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. सांगलीमधून एक महत्त्वाची बातमी आहे. सांगलीमध्ये मद्यधुंद कार चालकाकडून चार ते पाच जणांना उडवल्याचा प्रकार घडलाय. या घटनेनंतर संतप्त नागरिकांनी कारची तोडफोड केलेली आहे. बालाजी मिल रोडवरती हा प्रकार घडलाय. एका मद्यधुंद कार चालकानं दुचाकी वाहनधारक आणि पादचाऱ्यांना धडक दिलेली आहे. यामध्ये चार ते पाच जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावरती सांगलीच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मद्यधुंद कार चालकांना उडवल्यामुळे चार ते पाच जण जखमी झालेले आहेत. सांगलीमधली ही घटना आहे. सांगलीमध्ये मद्यधुंद कार चालकानं चार ते पाच जणांना उडवलेलं आहे. या घटनेनंतर संतप्त नागरिकांनी मात्र कारची तोडफोड केली आहे. बालाजी मिल रोडवरती ही घटना घडलेली आहे. मद्यधुंद कार चालकानं बाईकला आणि पादचाऱ्यांना धडक दिली आणि यामध्ये चार ते पाच जण जखमी झाले आहेत. त्यांच्यावरती सांगलीच्या शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. संतप्त झाले होते यावेळी नागरिक आणि त्यांनी गाडीची तोडफोड केलेली आहे. शरद सातपुते या अपघातासंदर्भातली माहिती देत आहेत. शरद,
नक्कीच तृप्ती, सांगलीच्या जे कारखाना मिल रोड आहे त्या ठिकाणी बेधुंद कार चालकाने चार ते पाच जणांना उडवल्याची घटना घडलेली आहे आणि या घटनेमध्ये चार ते पाच नागरिक जखमी झालेले आहेत. खाजगी व शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर संतप्त नागरिकांनी त्या मद्यधुंद मद्यधुंद चालकाची वाहनाची तोडफोड करून त्यालाही मारहाण करून पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. याबाबत पोलीस ठाण्यामध्ये संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
शरद, सध्या जखमींची प्रकृती कशी आहे, काय अपडेट्स मिळतात?
तृप्ती, सध्या जखमींची प्रकृती चिंताजनक नाही आहे, स्थिर आहे प्रकृती, किरकोळ दुखापत झालेली आहे अशी माहिती आहे तृप्ती सध्या.
शरद, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.